पावसाळ्याची सुरुवात आहे आणि मी मार्लेश्वर क्षेत्राला जाणार आहे. ते वाटेमध्ये आम्हाला श्री मार्लेश्वर देवालय आंगवली हे आद्य देवस्थान या इथे दिसलेलं आहे. अत्यंत सुंदर आणि सु सुंदर वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये हे एखाद्या चित्रामध्ये शोभावं अशा प्रकारचं हे मंदिर, अतिशय देखणं मंदिर इथे दिसतंय. आता मी जातोच आहे आणि आपल्याला दाखवतो. सगळीकडे हिरवाई आहे. खरं सांगायचं तर अजून पावसाला म्हणावी तेवढी सुरुवात झालेली नाही आहे. जूनचा मध्य आहे आणि कोकणामध्ये साधारणपणे सात जूनला पावसाची सुरुवात होते आणि आपण पाहू शकता की किती सुंदर इथे ते मंदिर आहे. चित्र काढावं कोणीतरी कॅलेंडरवरती किंवा अशा एखाद्या ह्याच्यावरती, इतकं सुंदर देवस्थान आहे इथे. मी आता पुढे जातोच आहे आणि आपल्याला सर्वांना दाखवतो. आकर्षक रंगसंगती आहे, भव्य दीपमाळ आहे. तर जाण्यापूर्वी चप्पल स्टँड आणि पाय धुण्याची जागा देखील इथे केलेली आहे. चांगले स्टेनलेस स्टीलचे इथे नळ आहेत, पाय धुवायची जागा देखील चांगली आहे आणि चप्पल स्टँड इथे आहे. त्यामुळे पाय धुवून भाविकांनी, मी आता इथे पाय धुतो आणि आतमध्ये जातोय. एक चांगली प्रोव्हिजन इथे केलेली दिसते, कारण काय असतं पावसाळ्यामध्ये किंवा इतर वेळेसुद्धा चिखल असतो आणि त्यामुळे लोकांच्या पायाला चिखल लागलेला असतो, तो आतमध्ये जाऊ नये यासाठी ही चांगली योजना केलेली आहे. मंदिराच्या प्रवेशालाच या अशा भारदस्त पायऱ्या आहेत. बघा, हा कोरीव आहे, अतिशय चांगल्या प्रतीचं कोरीव काम त्याच्यावर केलेलं आहे. मध्यभागी ओमचा आकार इथे दिसतो आहे. श्री स्वस्तिक ही सगळी चिन्ह या ठिकाणी कोरलेली आहेत. हा प्रवेशाचा भाग आहे आणि या इथे मंदिराचे व्यवस्थापक इथे दिसत आहेत. बाहेर दर्शन झाल्यानंतर आपण विचारूया त्यांना या मंदिराची कथा आणि मार्लेश्वर मंदिराची कथा आम्हाला नंतर जरा सांगा, आम्ही दर्शन घेऊन येतो. इथे आपण पाहू शकतो एक अतिशय प्रशस्त असा गाभारा, म्हणजे इथे सभामंडप आहे हा. इथे सभास्थान आहे आणि बाजूला सुंदर संगमरवरी जाळ्या बसवलेल्या आहेत. या इथे तुम्ही पाहू शकता वरती जाण्यासाठी जिना आहे आणि ह्या जिन्यामधून प्रेक्षक गॅलरी केलेली आहे. ही प्रेक्षक गॅलरी आहे आणि अतिशय सुंदर असं एक झुंबर आपण या सभामंडपामध्ये बघू शकतो. ही जी गॅलरी आहे, आता ह्याच्या मागची जी स्टोरी आहे, कथा आहे, ही आपल्याला इथले व्यवस्थापक जे आत्ता आहेत, आपल्याला भेटलेले आहेत, ते आपल्याला सांगतील की हे कशासाठी आहे. अर्थातच मार्लेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर आहे. या इथे एक सुंदर असा काळ्या दगडाचा नंदी आपण पाहू शकता, नंदिकेश्वर. आणि आपल्या शास्त्राप्रमाणे मी तुम्हाला नंदीच्या शिंगांमधून बरोबर दिसणारी ही शंकराची पिंडी दाखवतोय. इथे आनंदाची गोष्ट म्हणजे गाभाऱ्यामध्ये प्रवेशाला इथे बंदी दिसत नाहीये. आणि आता मी आता आतमध्ये जातो आणि तुम्हाला प्रत्यक्ष मार्लेश्वराचं इथे दर्शन घडवतो. शंभो. बेलपत्र वाहिलेली आहेत आणि हे या इथे श्री गणेश, नाग वगैरे अन्य देव या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहेत. हे मूळ देवस्थान जे आहे हे फार पुरातन असणार आहे आणि आता ह्याचा जीर्णोद्धार केलेला दिसतोय. अतिशय सुंदर असा गाभारा आहे, उंची त्याची भरपूर आहे. आणि आपण एकदा पुन्हा शंकराचं दर्शन घेऊया. गाभाऱ्याच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी इथे प्रशस्त प्रदक्षिणा मार्ग आहे. आणि तुम्ही जाणता की शंकराच्या देवळामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घातली जात नाही आणि त्यामुळे आता त्यांनी काय व्यवस्था केली ते आपण पाहतोय, पाहूया. मीही तुमच्यासोबतच हे प्रथमच मंदिर पाहतोय आणि इथून अतिशय विहंगम दृश्य बाहेर दिसतंय. हां, ह्या इथे त्यांनी मार्ग बंद केलेला आहे. इथे आपण हर हर मार्लेश्वर म्हणू, हर हर मार्लेश्वर या गवाक्षातून दर्शन घेऊ आणि आपण प्रदक्षिणा पूर्ण करू. तुम्हाला नंदीचं दर्शन घेतलं होतं, श्री गणेशाचं दर्शन राहिलं होतं. श्री गणेशाचं इथे दर्शन तुम्हाला घडवतो.
दुपारची वेळ आहे पण इथे भक्तांची वर्दळ अजूनही आहे. दूर दूरहून भक्त येतात.
हे मार्लेश्वरचं मूळ देवस्थान अंगवली काय.
हां.
इथे मकर संक्रांतीचा मोठा उत्सव होतो, यात्रा भरते. देवाचा जो मार्लेश्वरचा लग्न सोहळा होतो तो या मार्लेश्वरचा होतो अंगोली काय.
हां.
आणि इथून मार्लेश्वर लग्न सोहळ्यासाठी वरच्या मंदिरात जातो.
हां.
जे डोंगरामध्ये इथून सहा किलोमीटर मंदिर आहे तिथे होतो काय.
हां.
तत्पूर्वी देवाला इथे हळद लागणे, गाणा भरणे, लग्न देवाचा लग्नाचा मांडव घालणे हे सगळे कार्यक्रम इथे होतात. आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी पालखी रात्री बारा वाजता इथून एका मशालच्या उजेडावरती वरच्या मंदिरात जाते.
म- मार्लेश्वरच्या गुहेच्या मंदिरामध्ये जे आहे ते.
गुहेपर्यंत हो जाते हो इथून. आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बारा वाजता गेल्यानंतर मकर संक्रांतीच्या लग्नविधी सोहळा होतो.
हं.
त्यावेळी अंगोलीचा मार्लेश्वर आणि साखरप्याची गिरजादेवी यांचा विवाह सोहळा होतो.
अच्छा. साखरप्याची गिरजादेवी आणि अंगवलीचा मार्लेश्वर देव.
गिरजादेवी आणि अंगोलीचा मार्लेश्वर यांचा विवाह सोहळा वरती होतो. एक दिवस मुक्कामी होऊन परत मार्लेश्वर अंग मारळगावची ग पूर्ण घरं घेतो, अंगोली गावची घरं घेतो, परत देवाची घरभरणी होऊन परत इथे विराजमान होतो. हा वर्षाचा सगळ्यात मोठा उत्सव इथला काय. आणि आणि इतर म्हणजे महा सर्व श्रावण सर्व सोमवार, महाशिवरात्र, तुलसी विवाह, टिपरी पौर्णिमा, आपला शिमग्याचा कार्यक्रम, होळी उभी करणे, होम लागणे, सगळे कार्यक्रम इथे होतात.
अच्छा.
आमचे ग्रामदैवत सोमेश्वर, पण महाराष्ट्राचे उत्सव पण सगळे इथे वेगळे साजरे होतात.
म्हणजे जो हे मार्लेश्वर म्हणून जे स्थान आपण गुहेतलं म्हणतो त्याचं हे मूळ स्थान हे इथे आहे आणि इथून तो लग्न करून वरच्या मंदिरामध्ये जातो.
मूळ देवस्थान, हां, मूळ देवस्थान हे मूळतः अंगोलीमध्ये. इथून लग्न सोहळ्यासाठी वरच्या मंदिरात जातो. हां,
म्हणजे बाकी वास्तव्य त्याचं इथे अंगवलीलाच असतं.
हो हो, हे मूळ देवस्थान अंगोलीचं काय.
अच्छा.
याचे मानकरी अंगोलीचे आणेराव.
आणि आता हे जीर्णोद्धार कधी झाला याचा?
याचा जीर्णोद्धार आता चोवीसला झाला जानेवारीमध्ये.
जानेवारी चोवीस मध्ये झाला.
हो नाही, चोवीसमध्ये जानेवारीला, मकर संक्रांतीच्या अगोदर.
हां
मकर संक्रांतीचा उत्सव तेरा चौदा पंधरा, जीर्णोद्धाराचा कार्यक्रम झाला दहा अकरा बाराला झाला काय.
हां. आणि चौदा तारखेला मकर संक्रांतीला विवाह झाला.
हो, विवाह झाला काय.
मग विवाह सोहळा इथेच पार पडतो?
आणि जो नाही नाही इथे फक्त हे होतं, देवाला हळद लागणे, गाणा भरणे कार्यक्रम इथे होतात.
हळद लागते देवाला.
आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी रात्री बारा वाजता पालखी वरती जाते, मार्लेश्वर वरच्या मंदिरात जाते, डोंगरामध्ये जाते.
अच्छा. वरच्या मोठ्या डोंगरामध्ये जाते, सह्याद्रीमध्ये.
हो, सह्याद्रीच्या तिथे काय. आणि हा जो तुम्ही म्हणता आता जो गॅलरी बांधली पुढे, ही ही देवाचे इथे कार्यक्रम होतात, देवाला हळद आणि गाणा भरणे हे लोकांना पाहता यावे, खूप गर्दी असते, पाहता यावे म्हणून ही रचना केली मंदिराची अशी की वरती लोकांना त्याचं ते बनवलं नियोजन.
हां हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे त्यासाठी ते सगळं म्हणजे देवाचा मांडवच आहे तो म्हणा.
हो हो हो.
धन्यवाद. तुमचं नाव कसं?
संजय अणेराव.
संजय अणेराव. धन्यवाद, बरं वाटलं.
Thank you sir.
आणि इथले मानकरी अणेरावच आहेत सगळे?
Anerao, Anerao, हो अणेराव.
ठीक आहे, ठीक.
काय बाकी सर्व इथे जे बोही आहेत पालखी नेण्याचे ते मुरादपूरचे आहेत, त्यांचा मान आहे तो. ताशेवाले जे आहेत पालखीवर जाणारे ते कासरगावचे आहेत काय.
हां.
इतर सगळे मानकरी आहेत ते अंगवली.
म्हणजे आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये मानकरी पसरलेले आहेत सगळे.
हो, मानकरी आहेत आहेत हो प्रत्येकाचे.
चांगली माहिती दिली, धन्यवाद.
पण मूळ मूळ जे मानकरी देवाचे लग्न सोहळ्याचे जे मान आहेत देवाला मांडीवर ठेवून लग्न पार पडतो, ते सगळं आमच्या आणायला.
सुंदर पाऊस पडतोय आणि मी हा सह्याद्रीच्या दिशेने जातोय. मी चाललेला आहे तो मार्लेश्वरला. पावसामध्ये मार्लेश्वर हे रमणीय ठिकाण आहे, पण साधारणपणे धबधबा प्रवाहित होण्यापर्यंत श्रावण महिना यावा लागतो आणि आत्ता आम्ही अजून ज्येष्ठ महिनाच अजून अर्धा संपलेला नाही आणि आम्ही आपलं असंच जातोय. पाहूया तरी नक्की काय आहे ते. पण इथं आम्हाला इतकं रमणीय दृश्य दिसतंय. अजिबात या ठिकाणी कुठेही उन्हाचा एक कवडसा नाहीये आणि आकाशामध्ये ढगांची गर्दी झालेली आहे. सगळीकडे कुंद आणि दाट वातावरण आहे. इथे ही मंडळी आहेत. अजून काही फार मोठी संध्याकाळही झालेली नाहीये, दुपारचाच थोडासा आता वेळ आहे आणि आपण पाहू शकता इथे की किती सुंदर आणि छान असं थंडगार वातावरण आहे. हे कडे आहेत सह्याद्रीचे, मध्ये मध्ये तुम्हाला धुक्याचे सुद्धा लोट दिसत आहेत. आणि उगीचच आपण नेहमी परकीय कुठल्या तरी देशांमध्ये असे काहीतरी व्हिडिओ पाहतो आणि त्यांचं कौतुक करत बसतो आणि आपल्या खुद्द घराच्या जवळच ही अशी काही अनेक ठिकाणं आहेत की त्याच्याकडे आपलं लक्षच जात नाही. आता मार्लेश्वर मंदिराच्या इथे आम्ही जाणार आहोत आणि तिथून मी ते काय तिथली सिच्युएशन आहे ती तुम्हाला मी सांगेनच. एक धाबा आहे आणि इथे भरपूर गाड्या देखील लागलेल्या आहेत. जगदंब धाबा असं त्याचं नाव दिसतंय आणि लोक इथे खरोखर पाऊस एन्जॉय करतायत. येताना बघूया इथे भजी आणि चहा मिळतोय का, कारण अशा पावसामध्ये कांदा भजी आणि चहा म्हणजे एक जबरदस्त ट्रीट असते मनाला आणि शरीराला. आणि आता मार्लेश्वर दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे स्वागत. आणि या ठिकाणी मला इथे ही मार्लेश्वर मंदिराची कमान दिसते. गाडीतून उतरू शकत नाही, इथे भरपूर पाऊस आहे आणि त्यामुळे नाईलाज आहे. हे आपल्याला मी असंच दाखवू शकतो. इथे भरपूर मंडळी इथे आलेली आहेत. ही पावसाळी पर्यटनासाठी आलेली मंडळी आहेत आणि एक वेगळा अनुभव या इथे येतोय मला. एस टी आहे इथे, वाहनतळ आहे आणि इथे भरपूर गाड्या आहेत. म्हणजे मला असं वाटलं होतं की आम्हीच लय शाणे, आम्हीच इथे आलोय म्हणजे आपण काहीतरी वेगळं केलं असं वाटत होतं, पण इथे भरपूर मंडळी आहेत. आज कदाचित रविवार असल्यामुळे असेल, पण माझं तर म्हणणं आहे की असा रविवार शनिवार असेल तर लांब कुठेतरी जाण्याची स्वप्न बघण्यापेक्षा हे आपल्या जवळचं जे आहे ना हेच एक्सप्लोअर करावं. आता इथे आम्ही गाडी लावायला जागा बघतो आणि मग परत तुम्हाला पुढे काय झालंय ते सांगतो. इतका सुंदर धोधो पाऊस पडतोय आणि जरा वायफर लावला तर मी दाखवू शकतो की इथे खरोखरच वातावरण इतकं सुंदर आहे आणि घमघमाट सुटलाय गरम गरम भज्यांचा आणि याचा. अर्थात आता देवदर्शन आधी आणि मग बाकीच्या गोष्टी. जरा थांबावं लागणार आहे आम्हाला, कारण आता या पावसामुळे थोडं ब्रेक लागलेला आहे आमच्या प्रवासाला. तर मंडळी हे आहे मार्लेश्वरचा तळ. आपण मार्लेश्वर नंतर पाहणारच आहोत, तोपर्यंत जरा ब्रेक घेतो.
मी कसा बसा आत्ता गाडीतनं बाहेर पडलोय. इतका धोधो पाऊस पडतो इथं की सगळं ठप्प झालेलं आहे. मी फक्त इथे तुम्हाला भजी आणि हे किती आहे तिथे ते दाखवतो, कारण ही बघा, ही कांदा भजी असते आणि ही कढई. आणि आता अशा पावसामध्ये कांदा भजी खायला कसली मजा येईल त्याचा तुम्ही विचार करा. अर्थात आम्ही दर्शन होईपर्यंत भजी काही खाऊ शकणार नाही. ही बघा, आणि ही तळणीमधली भजी. काकी भजी कशी? भजी कशी प्लेट? चाळीस रुपये प्लेट. येता ना, जाऊन येतो वरती. तर बटाटे वडे सुरू झालेले आहेत. एखाद्या हिल स्टेशनचा फील या ठिकाणी येतोय. तर इतक्या पायऱ्या आता चढून झाल्या, ही सुरुवात आहे. आणि मला इथे आता जरा गॅप मिळाली आहे म्हणून मी इथे कॅमेरा ऑन केलाय. आणि ह्या अशा पायऱ्या चढत जायच्या आहेत. इथे एक दुकानदाराने शेड केलेली आहे तात्पुरती, त्यामुळे मी शूटिंग करू शकतोय. ही जे सुरुवात आहे, माथेरान, महाबळेश्वर इथला पाऊस ज्याने अनुभवला आहे त्यांना मी सांगेन की मार्लेश्वरचा पाऊस तुम्ही बघायला या, खूप आनंददायक आहे. स्वच्छ, सुंदर, शंभर टक्के निसर्ग, कुठलीही गाडी नाही, काही नाही.
एक गोष्ट बघितली, त्या छत्र्यांवर तुम्हाला एक लाल रंगाचा मार्क दिसत असेल. या छत्र्या इथले जे छोटे व्यावसायिक आहेत हे भाड्याने देतात. इथे पन्नास रुपये जेवण मिळतंय. ब्रीद बंधू म्हणून आहेत, तिथे जेवण आहे. जाते. व्हिजिबिलिटी अर्थातच खूप कमी आहे, पण मी परवाच एका ब्लॉगरने केलेला नाही दिसत. इथे कॅमेरा बरं मिळत नाही, धुकं आहे भरपूर, पण चारी बाजूला धबधब्यांच्या रांगा, स्वच्छ पांढरे धबधबे या ठिकाणी आहेत. परवा स्वित्झर्लंडच्या एका ब्लॉगरने केलेला व्हिडिओ पाहिला, जेमतेम दोन धबधबे तिथे पडत होते. किती कौतुक केलं होतं त्यांनी. मी काय करू हेच मला आता समजत नाहीये. पाचशे पायऱ्या चढून आलोय, वाटेत सगळीकडे दुकानं आहेतच. आता उलटा उतार सुरू झालाय. ते दादा अजून किती आहे रे?
किती आहे रे अजून? हा, जवळ आले, जवळ. आम्हाला वाटेत भेटलेल्या दुकानदारांनी चप्पल काढून द्यायला सांगितलं आणि इथे म्हणतात चप्पल घालून आला असतं तर बरं झालं असतं. तर तुम्ही काही चप्पल वगैरे कुठे काढू नका. काळोख तर कधीपासून आमच्या बरोबर आहे. आणि इथे आपण पाहतोय तिथे पुरेशा प्रमाणात वीज पुरवठा आहे. भरपूर चकचकीत दुकानामध्ये लाईट लावलेले आहे. चारही बाजूला धबधबे आणि आमचं आजचं डेस्टिनेशन हे आलेलं आहे. हे आहे, दम लागलाय मला, श्री क्षेत्र मार्लेश्वर. आता ह्याच्यामध्ये शूटिंग किती करायला मिळतं हे मला माहित नाहीये, पण let us see. Shambho, ओम नमः शिवाय. शंभो.
धुवायचंय.
नको काढू, ओके.
हे खरं सांगायचं ना तर निसर्गाचं एक वेगळं आणि रुद्रभीषण रूप आहे. आणि आता ज्या इथे पायऱ्या आहेत त्या तर एकदम खतरनाक आहेत. आम्ही मंदिराकडून आता परत चाललोय. मंदिराचं शूटिंग करायचं नाही अशी मला स्ट्रिक्ट तिथे वॉर्निंग मिळाली, त्यामुळे मी काही मंदिराचं शूटिंग करू शकलो नाही. त्या इथे थोडी बसण्यासारखी जागा दिसते, इथे कोणातरी महंताचा फोटो दिसतो. मला आश्चर्य वाटतंय खरंच की ह्या एवढ्या दुर्गम भागामध्ये शंकराची पिंडी आहे हे पूर्वीच्या लोकांना कळलं, त्यांनी इथे देवस्थान स्थापन केलं. त्यानंतर गिरिजा आणि मार्लेश्वराचा विवाह गेली कित्येक वर्ष हा या ठिकाणी संपन्न होतो मकर संक्रांतीच्या दिवशी. काय खरोखर कमाल आहे या लोकांची पूर्वीच्या. आता शासनाने जे काम केलंय ते सुद्धा मला खरं सांगायचं तर कौतुकास्पद वाटतंय, कारण ह्या मी लहानपणी आलो होतो, ह्या पायऱ्या वगैरे काही नव्हतं, सगळं रिस्की होतं. आणि आता येथे पायऱ्या झाल्या आहेत. आणि चीनचे काही व्हिडिओ तुम्ही पाहता, त्याच्यामध्ये असे डोंगरांमध्ये पायऱ्या केलेल्या आहेत, वाटा केलेल्या आहेत, खांब टाकून असे बायपास केलेले आहेत असं पाहतो. हे काय आमच्या इथे? आमच्या इथे त्यापेक्षा जास्त काम इथे यायचे लोकांनी केलेलं आहे. हा या इथे तुम्ही पाहू शकता, हे इथे खाली इथे खोल दरी आहे आणि हे इथे खांब टाकून वरती ही देवळाच्या समोरचा जो मंडप आता मगाशी आम्ही उभे होतो तो मंडप हा त्याच्यात केलेला आहे. किती विहंगम दृश्य आहे बघा, तुम्हाला दिसत नाहीये पण खरंच सांगतो सगळीकडे चारी बाजूला धबधबे आहेत. हा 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 सुंदर, अवर्णनीय. हे याचं वर्णन नाही करून चालणार, हे प्रत्यक्ष येऊन बघावं लागेल. पावसाळ्याच्या आधी पावसाळ्यामध्ये मार्लेश्वरला नक्की या. आणि आमच्याकडे काय आहे असं म्हणू नका हे बघितल्याशिवाय, कारण हे बघितलं नाही तर तुम्ही काय केलं? काश्मीरला जाता, सगळीकडे जाता, सगळ्या सुखसुविधा असतात, पण हे या इथे जे निर्माण केलेलं आहे हे केवढं बांधकाम आहे केलेलं आहे. आणि हे इथे खाली दरी आहे, त्या इथे श्रद्धा आहेच पण श्रद्धेसोबत हा अवर्णनीय निसर्ग आहे. हा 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 अप्रतिम. हे धबधबे पहा किती आहेत ते, संख्या मोजता येणार नाही मला, इतके धबधबे आहेत. आणि हा लोखंडी जिना आहे पूर्ण. ते खाली खोल दरी आहे, ह्या दरीवर केलेला हा लोखंडी जिना आहे. दरी खूप खोल आहे आणि त्यामुळे हे सामानही त्याने हेवी वापरलेलं आहे. म्हणजे आपल्या सरकारने सुद्धा इथे प्रचंड काम केलेलं आहे, खर्च केलेला आहे, डोकं वापरलेलं आहे. आपल्याला मान्यच करावं लागेल. कुणाचं सरकार होतं का होतं हा विषय नाही आहे, पण भारतीय अभियंत्यांनी डोकं लढवून त्या इथे येण्या जाण्याची लोकांची सोय केलेली आहे. तिच्या मार्गाला लागलेला आहे. पाऊस धोधो पडतोय. विचार आहे मगाच्या त्या काकींकडे गरम गरम भजी चहा बरोबर खावी. तुम्ही देखील तुमच्याकडे पाऊस पडत असेल तर खिडकीतून पाऊस बघत भजी खा. आजच्या पुरतं बास, धन्यवाद. This is a most interesting part. इतका वेळ कुठे होतात? हे बघा इथे सगळेजण आलेले आहेत. मोबाईल न्याला माझा उडून. बाप रे, हे किती जण आलेत? होय, ते बघा एक पिल्लू बघ, पिल्लू बघा, पिल्लू बघा. आई शपथ, बघा ना आता इतकं सुंदर आहे. हेच कुठेतरी चीन मधलं असतं किंवा अमेरिकेतलं असतं तर किती कौतुक केलं असतं. घाबरत नाही आहेत कोणाला ती. खरंच हे किती वेळा ते धबधबे बघावे काय समजतच नाही. हे मध्येच धुकं आहे सुंदर, आणि हे त्याच्यामध्ये ही निसर्गाची स्पेशल आवृत्ती, हे वांदर. पाऊस कमी झाल्यामुळे व्हिजिबिलिटी वाढली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मला आता धबधबे दिसत आहेत. आणि हिरव्या रंगाची त्यांची ही जी डोंगरांच्या ज्या कडा आहेत त्याही इथं दिसत आहेत. फार विहंगम दृश्य आहे आणि खरोखर इथून जाऊ नये असं वाटतंय मला. त्यावेळी ज्यावेळी इथं आलो त्यावेळी भरपूर पाऊस पडत होता, व्हिजिबिलिटी खूप कमी होती. आता निघताना मात्र इथे व्यवस्थित दिसतंय. आणि हे आमचं श्री मार्लेश्वराचं आजच्या दिवसाचं हे दर्शन तुमच्यासोबत मी घडवलं. आणि आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.